अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून नेहमीच कार्य करणारे शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांनी शिवतंत्र वेलनेस सेंटर राहुरीमध्ये सुरू केलंय आणि हे तालुक्यासाठी उपयुक्त ठरेल असे गौरवोद्गार खासदार निलेश लंके यांनी काढले. ते राहुरी शहरातील शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांच्या शिवतंत्र वेलनेस सेंटरच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. राहुरी शहरामध्ये नव्यानंच शिवतंत्र वेलनेस सेंटरचा शुभारंभ झालाय. खासदार निलेश लंके आणि आमदार प्राजक्त तनपुरे तसेच जागतिक आरोग्य सल्लागार अमोल झिने यांच्या हस्ते फीत कापून हे उद्घाटन झालं. यावेळी कविता आणि दीपक भीमराज नरवडे, जागतिक आरोग्य सल्लागार यांची प्रमुख उपस्थिती होती. अशोका कुशेंशावर कॉलेज रोड, भागीरथीबाई विद्यालयाशेजारी हा सोहळा पार पडला.
मी स्वतःच दर पंधरा दिवसाला, आठ दिवसाला आमचे प्रवीण कोरडे डॉक्टर, ते एम डी आहेत, आमचा अनिल तनपुरे किंवा कुसळकर डॉक्टर यांच्याकडे सारखं इंजेक्शन लाव, सलाईन लाव, पण गेली दहा महिने झालं एकदाही दवाखान्यात गेलो नाही. आणि मग जर मला उपयोग होतोय तर अनुभव आले अंगाते जगाते देशाचे या उक्तीप्रमाणे राहुरीमध्ये हे व्हावं. आणि म्हणून आमचे दीपकजी नरोडे सर यांनीही पुढाकार घेतला आणि सांगितलं की जसं हनुमानाला माहीत नव्हतं की मी लंकेपर्यंत जाईल, पण जामवंतानं सांगितलं की जा, एका उडीत गेले, तसं माझ्यामध्ये किती ताकद आहे त्यांना माहीत होती आणि त्यांनी सांगितलं आणि हे शिवधनुष्य लिलया पेरलं. पण मला या कम्युनिटीची जी ओळख खऱ्या अर्थानं करून दिली, कारण जीवनामध्ये ज्यानं चांगला मार्ग दाखवला त्याला आयुष्यामध्ये विसरू नये. आणि मला घडवणारे एकशे अठ्ठावीस लोक आहेत, त्याच्यामध्ये आमच्या माझे मित्र सुखदेव आघाव यांची मुलगी वैशाली तांदळे ही माझे कोच आहेत ते, आणि मेंटोर आमचे दीपकजी नरोडे सर आहेत आणि त्यांच्यामुळे हा प्रवास सुरू झाला. आज आमचे प्राजक्त तनपुरे आणि निलेश लंके हे दोघंही आले आणि दोघांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. अमोलजी झिने सर आले, कविताजी मॅडम आल्या आणि आमच्या वरुण आणि अभिजितला. आणि हे सगळं जे दिसतंय याच्यामध्ये खऱ्या अर्थानं एक खास भूमिका ज्यानं पार पाडली तो आमचा निलेश शिंदे, की याने सगळं सगळं केलं आणि त्यालाही धन्यवाद देईन. तुम्ही सर्वजण आलात, तुम्हालाही धन्यवाद देईन. मात्र उद्यापासून जर रोज सकाळी सहा ते सात इथे जर आलात माझ्याबरोबर या, आणि आपण पहिल्यांदा व्यायाम करू, मग चहा घ्यायला या, नाश्ता घ्यायला या. हा वेगळ्या प्रकारचा नाश्ता आहे की ज्याची गरज एकशे चौदा प्रकारचे जे घटक आहेत जे अन्नाला, त्या अन्नाची शरीराला गरज आहे. मग आपलं शरीर का रडतं की ज्या वेळेला एखादं लहान बाळ ओर रडतं ना, त्यावेळेला आई त्याला जे पाहिजे तेच देते आणि मग त्यावेळेला ते मुलगा शांत बसतं. मग शरीराची जी गरज आहे, जी भूक आहे, ती खऱ्या अर्थाने या न्यूट्रिशनमधून मिळते. कारण आपण रोज नुसतं खा खा खातो, पण ते फक्त पोट भरण्याचं काम करतं, न्यूट्रिशन त्याच्यामध्ये मिळत नाही. याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करत करत आताशी मी लोअर के जीला शिकतोय, पण चालू आहे अभ्यास आणि छानपैकी स्वतःचा रिझल्ट काढला, स्वतःचं दहा किलो वजन कमी केलं आणि मग याच्यामुळे दिवसभर थकवा कंटाळा येत नाही, कारण माझा प्रवासही खूप असतो. अशा प्रकारे राहुरीकरांना एक विनंती करेल की रोज सकाळी सहा ते सात इथे या, अशोका कुशन याच्या वरती आहे आणि नाही जमलं तर मध्ये मध्ये येत राहा. दिवसभरात कधी या, मी दररोज दुपारी दोन ते चार या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तुमच्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्यावरती निश्चितच तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तेही मोफत, हे लक्षात घ्या.
समाजासाठी काहीतरी आपण लागतो ह्या भावनेतून काम करणारे हे आपले महाराज. त्यामुळे त्यांनी शिवतंत्र वेलनेस सेंटरच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या मतदारसंघाचे नवे राज्याचे भूषण आदरणीय प्राजक्तदादा, दीपक सर आणि सर्वच आमच्या महाराजांवर प्रेम करणारे सर्व नातेवाईक मित्रमंडळी, अतिशय चांगला विचार त्यांनी या ठिकाणी मांडला की प्रत्येकाचं वजन किती, वयानुसार वजन पाहिजे व उंचीनुसार वजन, या सगळ्या गोष्टीची मांडणी केली. शेवट शरीर ठीक असलं तर माणूस अधिक स्पीडने काम करू शकतो, तेवढा उत्साह पण असतो. बऱ्याच वेळा ढेपाळलेला माणूस त्याचा उत्साह कमी होतो. उत्साही जर राहायचं असेल तर या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजे. म्हणजे जेवणापासून चहाचं तुम्ही सांगितलं की एक चहा प्यायला कॅलरीज ना शंभर कॅलरी, आता एवढा काही मला नाही कॅलरी बिलरी मी पहिल्यांदाच ऐकल्यात. शेवट शरीर धनसंपत्ता आहे, शरीर ही महत्त्वाची मोठी संपत्ता आहे आणि निश्चित याचा फायदा राहुरी परिसरात नव्हे, या राहुरी तालुक्याला याचा फायदा होणार आहे. कारण महाराजांनी वेलनेस सेंटर चालू केलं म्हणजे लोकांना माहिती आहे महाराजांचं एक वेगळंच असतं ना काहीतरी वेगळं, आणि ते निश्चित समाजाला फायदेशीर असतं. ते आमच्यासारख्याने वेलनेस सेंटर चालू केलं असेल म्हणलं की काय जातात चालू केलं म्हणलं एक नवीन, पण तुम्ही केलं लोकांना माहिती आहे ना, महाराजांनी केला याचा अर्थ निश्चित यामध्ये सर्वसामान्य लोकांचा फायदा होईल. आणि शरीर सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यामुळे अतिशय चांगलं या ठिकाणी आमच्या राहुरी तालुक्यासाठी हे वरदान ठरणार आहे वेलनेस सेंटर. अनेक आता वेलनेस सेंटर बऱ्याच ठिकाणी झाले, कारण मी पहिल्यांदाच वेलनेस सेंटर नाव मी आता विचारलं, वेलनेस खाली विचारलं, वेलनेस सेंटर म्हणजे कशाचं आहे नेमकं काय, म्हणजे वजन कमी करा आणि वजन वाढवा.
यावेळी व्यासपीठावर आमदार प्राजक्त तनपुरे, शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे, दीपक भीमराज नरवडे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमासाठी उद्योजक अशोक आहेर, माजी उपनगराध्यक्ष Raosaheb Raghuji Tanpure, M D doctor Pravin Korde, उद्योजक यमुना आघाव तसेच आरोग्य सल्लागार वैशाली तांदळे, शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांचा मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक हे देखील मोठ्या संख्येनं हजर होते. या शिवतंत्र वेलनेस सेंटरमध्ये मनीषा विजय तनपुरे आणि वरुण विजय तनपुरे हे वेलनेस कोच म्हणून काम पाहणार आहेत. यावेळी सर्वांचे आभार वरुण विजय तनपुरे यांनी मानले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.